तीस किलोमीटरच्या प्रवासात जवळपास पाचशे ते सातशेहून अधिक दानशूर व्यक्ती भर पावसात केळी, भुईमुगाच्या शेंगा, आंबे, सुगंधी दूध, चहा पाण्याच्या बाटल्या, साबुदाण्याची खिचडी असे पदार्थ साधारणपणे अडीच ते तीन लाख लोकांना मोफत वाटतात आणि सामाजिक कार्याचा आनंदही घेतात. वारकऱ्यांची सेवा करण्याचं समाधान त्यांना मिळतं. उत्तमच गोष्ट आहे. पण या वाटपातून निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं काय?
सध्या सुरू असलेल्या वारीमध्ये हौशी लोकांनी खाद्यपदार्थ वाटले खरे, पण कचरा गोळा करण्याकरता च्युइंगम खात चालत होते आणि कसली लाज न बाळगता सरळ रस्त्यातच थुंकत होते. घाटातून प्लास्टिकच्या बाटल्या खालच्या दरीत भिरकावत होते. आमच्यासमोर चालणाऱ्या दोन तरुणी रस्त्यात पडलेला राजगिराचा लाडू पायाने टोलवत टोलवत चालत होत्या. दिवे घाट संपताना कॅमेरासमोर आल्यावर कॉलेज कुमारांच्या एका गटाने तर अचानकच रस्त्यातच नृत्य करायला सुरुवात केली. सुशिक्षित माणसंसुद्धा वेपरची पाकिटं, चॉकलेटचे कागद रस्त्यात टाकतात. एका मुलीनं वारीतल्या चहावाल्याकडे टिश्यू पेपर मागितला. भुईमुगाच्या भाजलेल्या शेंगा वर्तमानपत्राच्या कागदात घेतल्या नाही का, तर ती शाई पोटात जाऊन इन्फेक्शन होईल म्हणे. तिने वडापाव घेताना हाताला सॅनिटायझर लावलं, पण खाऊन झाल्यावर कागद मात्र तिथंच शेतातच फेकला. वारे विद्वान. वारीहून परत येताना हडपसरला थांबलो. बघतो तर वारकरी वेशातले गंध बुक्का लावलेले दोन तरुण गाड्यांवर अंड्याची भुर्जी खात उभे. समूहानं वाजवणाऱ्या मुलांचं वाढतं प्रमाण समाजाला दिसत नाही का? त्या भोंग्यांचा आवाज अतिशय घाणेरडा असतो आणि वारीच्या पावित्र्याशी त्याचा काडीमात्र संबंधही नाही. पण तरी हा घाणेरडा प्रकार चालूच आहे. दिवे घाटात तर कहर होतो. प्रशासनाने ठिकठिकाणी घाटात डोंगरावर चढण्यास सक्त मनाई आहे असे स्पष्ट फलक लावलेले असताना जाणत्या वयाचे स्त्री पुरुषही डोंगरावर चढत होते. दुर्घटना घडल्या तर त्याची जबाबदारी कोणाची? सासवडात पोहोचताना मुख्य रस्त्यावर तर दिवेच नव्हते. हॉटेल्स बंद, रस्त्यावर ठार अंधार. भेळ, वडा किंवा मिसळ यांच्या व्यतिरिक्त खायलाही काही नाही. त्यातून तो नेमका एकादशीचा दिवस. भेळ किंवा वडा खाऊन एकादशी कशी सोडायची हा मोठा प्रश्न. मधुमेह असणाऱ्यांची किंवा औषधांच्या वेळा ठरलेल्या वारकऱ्यांची पंचायत झाली. पावसानं सगळीकडे चिखल झालेला. चालून थकवा आल्यावर रस्त्याच्या कडेला बसण्याची सोय नव्हती. जिथं पुरुषांची सुद्धा नैसर्गिक विधीची अडचण होते तर वारकरी भगिनींची अवस्था किती बिकट होत असेल. भर पावसात मन घट्ट करून त्या भगिनी शेतांची वाट धरत होत्या. अंधारलेलं वाटेल तर त्यातील जंतू हवेत पसरतील. वारी आनंददायक कशी होणार? पावलं टाकत असताना डोळे जे जे काही टिपत होते त्यातल्या अनेक गोष्टी मनाला सुखावणाऱ्या नव्हत्याच. पालखी तळांच्या आजूबाजूच्या मुक्कामांच्या जागा आता पूर्वीसारख्या रिकाम्या राहिलेल्या नाहीत. तिथं बांधकामं होत आहेत. वारकऱ्यांच्या सोयी कशा होणार? कोणत्याही दिंडीमध्ये नोंदणी न केलेल्या वारकऱ्यांना राहावं कुठं आणि झोपावं कुठं? सासवडात पोचल्यावर बंद दुकानांच्या पायऱ्यांवर अंगाचं मुटकुळं करून झोपलेले वारकरी पाहून मनाला प्रचंड यातना होतात. त्या माणसांच्या सोयी कोण करणार? मग ती माणसं उघड्यावरच झोपतात, उघड्यावरच आंघोळी पांघोळी करतात, कधी कधी उघड्यावरच व्यसनही करतात. याचं उत्तरदायित्व केळी, चहा, पाण्याची बाटली, साबुदाण्याची खिचडी मोफत वाटणारा कोणी सामाजिक कार्यकर्ता घेतो का? मग वारी सुखाची कशी होईल?
समाजातल्या सुसंस्कृत वर्गानं वारकऱ्यांच्या सोयीसाठी आता वाढता पुढाकार घेणं गरजेचं आहे. सोयीसुविधा देणं म्हणजे खाद्यपदार्थांचं वाटप नव्हे. माझ्या माहितीत व्यवस्था करून त्यांची बसण्याची सोय तरी करू शकतो का? किंवा मोठ्या छत्र्या लावून तात्पुरती विसावा स्थळं उपलब्ध करून देऊ शकतो का? वयस्कर मंडळींना खाली बसता येत नाही किंवा खाली बसल्यावर उठताना त्रास होतो, ही समस्या आपण लक्षात घेतली पाहिजे. आपण हे पाऊल उचललंच पाहिजे. अतिशय आनंदाचं, अत्यंत स्वच्छ आणि पांडुरंगाच्या नामस्मरणानं खरोखर पवित्र झालेलं वातावरण असेल तर पायाच्या सोलवटलेल्या तळव्यांचं दुःख जाणवणारच नाही आणि वारी ही सुखमय होईल.